शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या 9 मार्चच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. मानवत, परभणी, सेलू आज पुन्हा एकदा कापसाचे बाजारभाव वाढले. कापूस बाजारभाव 8200 रुपये पार झाले. कृषी उत्पन्न परभणी, सेलू या ठिकाणी आज कापूस बाजारभाव 8200 रुपये बाजारभाव मिळाला, तर बाजार समिती मंजित या ठिकाणी 8200 रुपयाचा भाव. केंद्र सरकारच्या विरोधामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कांदा रथयात्रा, महायुतीची डोकेदुखी वाढली. आज 25% आग्रीमोर शेतकऱ्यांची बोळवण. प्रधानमंत्री पीक विमा खरीप 2022 आणि 2023 शासनाचे लेखी उत्पादनही वाढले. शेतकऱ्यांना दिवसा वीज. राज्यामध्ये 9000 मेगावॉट सौर ऊर्जा निर्मिती होणार. 40,000 कोटींची गुंतवणूक, 25,000 लोकांना रोजगार मिळणार. दूध उत्पादकांच्या खात्यावर आता प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान मिळणार, तर दुधाळ जनावरांचं टॅगिंग ऑनलाईन माहिती पूर्तता करीत शासन निर्णयानुसार 5 रुपये लिटर अनुदान देणार. पाणी पुरवठा करणाऱ्या बांधारामध्ये केवळ 15 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा. टंचाईचा झळा तर पंढरपूरकरांवर पाणी कपातीचं टांगती तलवार. हळदीचं झालं सोनं आणि 17,000 रुपये प्रति क्विंटल दर, तर सातत्यानं वाढतायत बाजारभाव. हळद उत्पादक शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळाला. गाईच्या दुधासाठी लिटरला 5 रुपयाचं अनुदान, परंतु जिल्ह्यातील दूध संघच बंद. जिल्ह्यातील खाजगी संस्थांकडून होते दूध संकलन पशुपालक योजनेपासून. रब्बी हंगामामध्ये दुसऱ्यांदा पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. सर्वेक्षणानंतर कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज, शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळले. त्या भूमिहीन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना अखेर तत्काळ न्याय द्या. शिवानी वडेट्टीवार अरविंद कंपनी विरोधात काम बंद. धान विकले पण 41 कोटी रुपये थकले साहेब, कर्ज कसे भरणार? हक्काच्या पैशासाठी शेतकऱ्यांचं बँक केंद्रावर हेलपाटे. शेतकऱ्यांना मिळणार 24 तास वीज. 16 नवीन सौर प्रकल्प, 3 तालुक्यांना लाभ, उपमुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. खचलेला विहिरीचं अनुदान रोखल्याने शेतकरी त्रस्त. शासनाचा तुघलक निर्णय, अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी, शासनाचं अन्यायकारक.
PM किसान योजनेपासून शेकडो शेतकरी वंचित, तर कार्यालयात बसून केली नोंदणी. केंद्र सरकारने फेब्रुवारी 19मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही. घरगुती गॅस तपासणीची सक्ती, ग्राहकांना 236 रुपयांचा नाहक भूदंड, तपासणी योग्यपणे नाही, गॅस कंपनीकडून सर्वसामान्यांची लूट. दिवाळीत विकलेला धानाचा पैसा अजूनही हातात नाही, धान खरेदीची देयके रखडली, बोनसच्या रकमेची शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षा. गुरांचं ई-टॅगिंग केले का ना खरेदी ना विक्री होणार ना उपचार, आर्थिक मदतही बंद, जनावरांचे टॅगिंग काढून टाकू नये, पशुसंवर्धन विभागाचं आवाहन. परीक्षा पोरांची केंद्राबाहेर कसरत बाबांची, 10 कॉपीबहादर पकडले, लेखी परीक्षा 12वीचे 8 आणि 10वीचे 2 प्रकरणाचा समावेश. हळदीला मिळाला दरवाढीची झळाळी, उत्पादकांना दिलासा, तर नवी हळद येऊ लागली, विक्रीला आवक वाढली. वसमतच्या मोंढ्यामध्ये हळदीला 19,000 रुपयांचा भाव. रामवाडी उपसा सिंचन योजनेसाठी जिल्हा कचेरीसमोर ठिय्या आंदोलन, तर नांदेडच्या योजनेला पाणी नाही, निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. चाऱ्याचे भाव वाढले, आता कसे सांभाळावे? पशुसंवर्धन तुम्हीच सांगा, तर शासनाचे चारा डेपो उघडावेत. सोन्याला भाव मिळतोय पण शेतीमालाला का नाही? शेतीमालाला भाव मिळेना म्हणून तर केलेली उसनवारी फिटेना. यावर्षी मजुरीचे संकट उभा राहिले. नुकसानीची पाहणी झाली, पंचनामेही झाले, सातवणी केले, आता बळीराजाचे डोळे लागले सरकारी मदतीकडे, तर गारपिटीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदतीची मागणी. आधी तारीख पे तारीख, आता RTGST साठी अडचण, ज्ञानराधाच्या ठेवीदारांची प्रतीक्षा कायम, दुरुस्तीनंतर रक्कम देणार. कांदा झाला 600 ते 2250 रुपये प्रति क्विंटल, तर अनेक बाजार समितीमध्ये कांद्याला 600 रुपयापासून तर 2000 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळतोय. कांद्याचे ई लिलाव सुरू करा, कांदा प्रश्नावर अभ्यास समितीची सरकारकडे केली शिफारस. पीक विमा संरक्षणासाठी पैशाची मागणी, भूलथापा देऊन शेतकऱ्यांची लुबाडणूक, अवकाळीमुळे नुकसान, त्यात आर्थिक भुर्दंड 55,000 नुकसानीची पूर्वसूचना. आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी कापसाला बाजारभाव मिळाला 8,150 रुपये प्रति क्विंटल.
काकडी झाली 600 ते 3500 रुपये प्रति क्विंटल, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 600 ते 800 रुपये काकडीला भाव, तर अनेक ठिकाणी 3500 रुपयाचा भाव. राज्यामध्ये रेशमी बीजकोष खरेदीच्या दरामध्ये वाढ, नोंदणीकृत 300 बीजकोष उत्पादकांना होणार आता लाभ. सोनं झालं 64,000 रुपयावर, एकाच दिवसात प्रति तोळा झाला 850 रुपयांना वाढ. सोने दरात या आठवड्यामध्ये 850 रुपयांची वाढ. शेंगदाण्यामध्ये घट, साबुदाणा स्थिर. खवय्याकडून महाशिवरात्रीच्या निमित्ताने मागणी वाढली, तर शेंगदाण्यामध्ये घट आली, साबुदाण्याचे भाव स्थिर. केंद्राकडून 400 कोटी रुपये मिळवण्यासाठी आता प्रयत्न, आचारसंहितेपूर्वी निधीची अपेक्षा, आयुक्तालयाकडून पाठपुरावा सुरू. कमी दूध दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित, फरक वितरण्यास सुरुवात, कमी दर दिल्याचा फटका, तर अजूनही कमी दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचितच. दिवाळीत विकलेला धानाचा पैसा अजूनही हातात नाही, तर धान खरेदीची देयके रखडली, बोनसच्या रकमेची शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षा. आज देऊळगाव राजा या ठिकाणी आवक झालेली आहे 2700 क्विंटलची. कापसाला बाजारभाव मिळाला 8130 रुपये प्रति क्विंटल. जुन्नर आळेफाटा इथे चिंचवड या ठिकाणी आज कांद्याला बाजारभाव मिळाला 2350 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण 1400 रुपये प्रति क्विंटल. कांदा निर्यात बंदी चीन पाकला पोषक, तर भारतावर हक्काची बाजारपेठ गमावण्याची वेळ, शेतकरी निर्यातदाराचे मोडले कंबरडे. कांदा प्रश्नी जिल्ह्यात उद्रेक कायम राहणार. देऊळगाव बाजार आवारामध्ये समस्या जाणून घेण्यासाठी शासकीय समितीची भेट. रामवाडी उपसा सिंचन योजनेसाठी जिल्हा कचेरीसमोर ठिय्या आंदोलन, तर नांदेड योजनेला पाणी नाही, निवडणूक बहिष्काराचा इशारा.